लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांना अकरावे पुण्यस्मरण निमित्ताने कोपरगावकरांकडून अभिवादन. लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे पुण्यस्मरण समिती कोपरगाव वतीने गोपीनाथराव मुंडे यांचे अकराव्या पुण्यस्मरण निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ प्रतिमा पूजन आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी धर्मयोद्धा माजी खासदार भीमराव नाना बडदे स्मृती प्रतिष्ठानच्या वरिष्ठ मार्गदर्शिका भाग्यश्रीताई भीमराव बडदे, आणीबाणी चळवळीचे नेते प्रकाश सवाई, मार्केट कमिटीचे संचालक रामदास केकान, स्वच्छता दूत सुशांत घोडके, सेवानिवृत्त प्राचार्य सुरेश कातकडे, संजीवनी कारखाना संचालक सतीश आव्हाड, नर्मदेश्वर फाउंडेशनचे संस्थापक सागर केकान, भाजपा महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई देवकर, भाजपा शहराध्यक्ष वैभव आढाव, शिवसेनेचे अभिषेक आव्हाड यांच्यासह कोपरगावातील नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी आणीबाणी चळवळीचे नेते तत्कालीन राजबंदी प्रकाश सवाई म्हणाले, स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे, स्वर्गवासी भीमराव नाना बडदे, स्वर्गवासी प्रमोद महाजन यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक यांना तत्कालीन केंद्र सरकारने एकोणावीस महिने जेलमध्ये बंदिवान केले. मुंडे, बडदे यांच्यासारखे अनेक कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा सरकारने डाव आखला. मात्र ही सर्व मंडळी मोठ्या धाडसाने संघर्षाला सामोरे गेली. एकोणावीस महिने गोपीनाथराव मुंडे, भीमराव बडदे, प्रमोद महाजन आम्ही एकाच जेलमध्ये एकत्र एकत्र परिवार म्हणून राहिलो, असे सांगत श्री सवाई पुढे म्हणाले, नंतर गोपीनाथराव मुंडे साहेब मोठे लोकनेते झाले. कोठेही सार्वजनिक कार्यक्रमात भेटले तर आवर्जून ओळख देऊन जवळ बोलवायचे. ही आठवण सांगताना सवाई भावनिक होऊन त्यांना अश्रू अनावर झाले. भाजपा शहराध्यक्ष वैभव आढाव यांनी गोपीनाथराव मुंडे यांचे ऊस तोडणी कामगार ते उच्च शिक्षित लोकनेता असा प्रवास सांगितला. सेवानिवृत्त प्राचार्य सुरेश कातकडे यांनी गोपीनाथराव मुंडे यांच्या कोपरगावातील जुन्या आठवणी सांगितल्या. तसेच शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे यांच्याशी मुंडे परिवाराशी असलेले ऋणानुबंध अनेकांनी व्यक्त केले. प्रतिमा पूजनानंतर लोकनेते गोपीनाथराव मुंडे अमर रहे, भारत माता की जय घोषणा देण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किरण आव्हाड, सचिन केकान, गोपीनाथ सोनवणे, सतीश आव्हाड, विशाल आव्हाड, गणेश केकान, विक्रांत सोनवणे, वैभव आढाव, शिवाजी केकान, किशोर भाबड, सिद्धांत सोनवणे, निलेश पाखरे, चंद्रभान केकान, मनोज केकान, विशाल केकान, दीपक केकान, दत्तात्रय गरुड, सुदर्शन गरुड, नामदेव केदार, रमेश केकान यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुशांत घोडके यांनी तर आभार सागर केकार यांनी मानले.
भारत माता की अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, भारत माता की.
आमचे सहकारी आणि सर्वांचे परिचित सुशांत घोडके यांच्या अथक प्रयत्नामुळे आज खूप वर्षांनी आमचे एक सच्चे दोस्त आणि सहकारी गोपीनाथरावजी मुंडे यांना प्रणाम करण्याची, यांना अभिवादन करण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल मी प्रथम सर्व तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचे, सुशांत बरोबरच्या सगळ्या तरुणांचे मी खूप खूप आभार मानतो. कारण गोपीनाथरावजी मुंडे यांचा स्वभाव सुद्धा इतका जबरदस्त होता की त्यांनी कधी लहान मोठा किंवा हा दलित आहे, हा अमका आहे, हा तमका आहे, कधी जातीभेद नाही, कधी काही नाही. त्यांची जर तुम्हाला आठवण सांगितली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. मी ज्या वेळेला जालन्याला सर्व्हिसला होतो त्यावेळेला आम्ही सगळे आमचे दोस्त कंपनी आम्ही एकत्र जमलेलो होतो आणि गोपीनाथराव मुंडेंच्या हस्ते तिथं कार्यक्रम होता. मग ते आले, आल्यानंतर त्यांनी प्रथम काय करावं तर मला असं ओढलं आणि माझ्या पाठीवर अशी जोरदार थापड मारली. अरे पक्या म्हणे, पश्चिम महाराष्ट्र एवढा प्रगत सगळं सोडून तू मराठवाड्यात काय करतोय म्हणे आमच्या, कारण ते मराठवाड्यातले आमच्या मराठवाड्यात काय करतोय म्हणे. मला इतकं भरून आलं की आणि अजूनही ती आठवण आहे ना, अजूनही जात नाही. कधी पण असं काही कार्यक्रम असला तर ते सगळं जाणवतं. आमच्या बरोबरचे त्यावेळेचे सहकारी भीमरावजी बडदे, प्रमोदरावजी महाजन, काय माणसं होती, ज्याला म्हणजे तारुण्याला एकत्र करण्याची ज्यांची ताकद, खरी ताकद जी असते ना, ती ह्या मंडळीमध्ये होती. गोपीनाथराव मुंडे असतील, प्रमोदराव महाजन असतील, भीमराव बडदे असतील, या लोकांनी आमच्या त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या वेळेला एक जवानांनी कसं वागावं, तरुणांनी कसं वागावं हे शिकवलं आणि त्याचं आज आम्हाला फळ मिळतंय. आज आम्ही केंद्रात, राज्यात सगळीकडे सर्व जी आमची भारतीय जनता पार्टीची ताकद आहे ती यांच्या ह्या गोपीनाथराव मुंडे असतील, प्रमोदराव महाजन असतील, भीमराव बडदे असतील, यांच्यासारखे जे असंख्य कार्यकर्ते होते त्यांच्या अथक प्रयत्नांनी, त्यांच्या अथक मेहनतीमुळे आज आम्ही संपूर्ण देशामध्ये राज्य करत आहोत. आज मला खूप अभिमान वाटतो आणि त्यानिमित्त मी त्यांना परत एकदा अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. करतो.
मुंडे साहेबांचा जन्म एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात झालेला होता. पण लहानपणापासूनच त्यांच्या मनात जिद्द होती, आशा होती की आपला जन्म जरी ऊसतोड कामगाराच्या घरात झालेला असला तरी आपण या ऊसतोड कामगारांसाठी आयुष्यात काहीतरी करावं. तो ध्येय धरून त्यांनी त्यांना साथ मिळाली त्यांचे बंधू पंडित अण्णा यांची. त्यांनी कष्ट केले आणि गोपीतराव गोपीनाथरावांना शिक्षण घेण्यासाठी पुणे येथे पाठवले. पण मनात जिद्द असल्यामुळे संघामध्ये काम करत असताना संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये होतेच, भाषण कलाही त्यांच्यामध्ये होती. पण आयुष्यभर त्यांनी एक ऊस ऊसतोड कामगारांच्या कुटुंबामधले असलेले प्रश्न ते जाणून घेतले आणि जवळजवळ महाराष्ट्रात भूतो न भविष्य असे ऊसतोड कामगारांच्या मुलांना सरकारी नोकरीमध्ये त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात असताना त्यांनी त्या कुटुंबातल्या मुलांना लावलं. अशा या महान नेत्याला मी भारतीय जनता पार्टी कोपरगावच्या वतीने एक गावकरी म्हणून आमच्या आढाव कुटुंबाच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. माझे दोन शब्द संपले.
साहेबांच्या अकराव्या पुण्यतिथी निमित्त आपण सर्व आलात त्याबद्दल तो आप- मी सर्वांचा आभारी आहे. आपण यापुढेही गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या विचारांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करूया. माझे दोन शब्द सांगतो.
कष्टकरी, हितकरी आणि कामगार आणि मजूर या सर्वांचा कैवारी, या सर्वांचे नेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. कोपरगाव आपला हा पुरोगामी तालुका आणि या तालुक्यामध्ये आवाहन केल्यानंतर मुंडे साहेबावर प्रेम करणारे सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात याचा खरोखर मला अभिमान आहे. आपण या तालुक्यातील जनतेने चांगल्या विचारांना नेहमी स्वीकारलेलं आहे. आदरणीय मुंडे साहेबांचे विचार सातत्याने हा तालुका पुढे नेईल. मला एक प्रसंग आठवतो, तो इथे मी तुम्हाला सांगितला पाहिजे. कोळपेवाडीला असताना कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनी विलासराव देशमुख आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना मार्गदर्शनासाठी बोलवलं होतं. एक उत्कृष्ट असा कार्यक्रम केला होता. त्यावेळेला साहेबांची भाषणशैली, साहेबांचे विचार, त्याचप्रमाणे विलासरावांचे विचार, हे दोन्ही विचार साहेबांनी स्वीकारलेले होते. त्यांचा त्या विचारावर प्रचंड प्रभाव होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाची ती नेहमी आस असायची किंवा ते साहेब कर्मवीर शंकरराव काळे साहेब नेहमी त्यांच्या विचाराला स्वीकारायचे, वारंवार त्यांची संवाद असायचा. मला खूप आनंद होतोय की कोपरगावच्या जनतेने अशा या लोकनेत्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलाय. अशाच पद्धतीने दरवर्षी त्यांच्या विचाराचा आपण स्वीकार करूया. आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी वेळ दिला आणि साहेबांना अभिवादन केलं. मी पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. सर्वांच्या वतीने धन्यवाद.